अलीकडच्या काळात महाराष्ट्राची जीवनवाहिनी असलेली एसटी खऱ्या अर्थानं कात टाकू लागली आहे. महामंडळाच्या कल्पक योजनांना प्रवाशांचा उदंड प्रतिसाद मिळतोय. एसटीची नवी ऑनलाईन आरक्षण प्रणाली प्रवाशांच्या पसंतीस उतरल्याचं दिसून येत आहे. एक जानेवारी दोन हजार चोवीस रोजी एसटीची आरक्षण प्रणाली अद्ययावत करण्यात आली. तेव्हापासून वीस मेपर्यंत तब्बल बारा लाख ब्याण्णव हजार तिकिटांची विक्री या प्रणालीच्या माध्यमातून करण्यात आली आहे. गेल्या वर्षी याच काळात नऊ लाख पंच्याहत्तर हजार तिकिटांची विक्री करण्यात आली होती. म्हणजेच यावर्षी त्यात तीन लाखांची वाढ झाली आहे. सध्या या प्रणालीच्या माध्यमातून दररोज दहा हजार तिकिटांची विक्री करण्यात येते. प्रवाशांना घरबसल्या तिकीट काढता यावं यासाठी एसटी महामंडळानं N public dot M S R T C O R S dot com या अधिकृत संकेतस्थळावर तसंच मोबाईलवर M S R T C bus रिझर्वेशनच्या माध्यमातून सुविधा उपलब्ध करून दिली आहे. एक जानेवारीपासून या दोन्ही यंत्रणा अद्ययावत करण्यात आल्या आणि त्यातील दोषांचं निवारण करण्यात आलं. अत्यंत सोप्या पद्धतीनं तिकीट काढणं प्रवाशांना शक्य झालं आहे. ऑनलाईन आरक्षण करताना अडचणी आल्यास सात सात तीन आठ शून्य आठ सात एक शून्य तीन या क्रमांकावर संपर्क साधावा असं आवाहन महामंडळानं केलं आहे.